राम राम शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 31 जुलै 2025 या दिवशी आपले अंडकोष आलेले आहेत आणि रेशीम उद्योगाला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे आपण रॅकची बांधणी केलेली आहे. ती कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि अंडकोष आणताना काळजीपूर्वक आणण्यात यावे, त्यांना प्रत्येक रॅकमध्ये काळजीपूर्वक ठेवण्यात यावे, कारण की पेपरच्या खालून आळ्या चिटकलेल्या राहतात, त्या काळजीपूर्वक काढून घेण्यात याव्या. या अवस्थेमध्ये आळ्या खूप नाजूक स्थिती राहतात, त्यामुळं काळजीपूर्वक तुम्ही उकलून त्या आळ्यांना सुरक्षित करावे. आणि त्यानंतर रॅकच्या प्रत्येक खालच्या टोकाला एक एक वाटी ठेवून तुम्ही त्यामध्ये पाणी, ऑइल टाकू शकता, कारण की मुंग्या वगैरे वर येता कामा नयेत, आले तर तुमचे नुकसान होऊ शकते. अशा प्रकारे हे आळ्या आम्ही काढत आहोत, त्यामुळे अगोदर काळजीपूर्वक तुम्ही करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा माहिती आवडली असेल तर.